अभिजीतजी पानसे आपणास विनंती करते की कृपया आपण आम्हा सर्वांना संबोधित करावं,
सगळे असं बघतात हे येणार की नाही. सन्माननीय राजसाहेब आणि सगळे दिग्गज बसलेले आहेत, दादा बसले, चव्हाण साहेब, सगळ्यांना वंदन करून तुमच्यासमोर बोलतो. खरं म्हणजे अविनाश, हे पाठिंब्याचं भाषण आपण पाठ करून ठेवलं पाहिजे. सारखं सारखं मला ते बोलावं लागतं. आहे आहे आमचं आहे. पूर्णपणे ताकदीनिशी आम्ही लोकसभेला काय काम केलं, कसं काम केलं हे सर्वश्रुत आहे. मस्के साहेबांना माहिती आहे. आणि आमचा पक्ष आदेशावर चालतो, त्यामुळे आम्हाला आदेश आला आणि इकडे आम्ही आलो. सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं आगमन झालंय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं.
आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
अशा वेळी देवेंद्रजी येण्याच्या आधी बरोबर त्याच वेळेला भाषण करण्याचं भाग्य लागतं ते माझ्याच पोटी आहे. बाकीच्या पुढच्या वक्त्यांना आता टेन्शन नाही, किती भाषणं कट झाली आता मला बोलायला मिळणार नाही, पण माझं अर्धवट झालं मी बोलणार थोडा वेळ. फडणवीस साहेब, तोच मी ज्यांनी माघार घेतली. एक मिनिट, आता वाक्य बदलतो, तोच मी ज्यांनी आनंदाने आणि प्रसन्नपणे माघार घेतली. देवेंद्रजींना देवाभाऊ का म्हणतात मला याचा आत्ता साक्षात्कार झाला. या महाराष्ट्रातला मोठा भाऊ निरंजनजी तुमच्या मागे देवासारखा उभा राहिला म्हणून तुम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून येणार ते आहेच, पण त्यांच्या मागे आमचा देव उभा राहिला, आमचा देव मागे उभा राहिला, आम्ही नुसतेच मागे उभे राहिलो. पण हरकत नाही. काय विधान परिषद आहे का पुढे? असं नका बोलू. तेव्हा माझ्या पाठीशी देवाभाऊ उभे राहतील हे माहिती आहे मला.
असो, अगदी दोन मिनिटं घेतो, खूप वक्ते आहेत. एवढं महायुतीचं प्रचंड मोठं शरीर आहे. मंत्रिमंडळ विस्तार कसा करतात तसा तो स्टेजचा विस्तार करायला पाहिजे, कारण मगाशी सगळे बसले इथे आणि निरंजनजी आले आणि त्यांनाच खुर्ची नव्हती. मग सवयीप्रमाणे मी सुटलो, म्हटलं बसा, तेवढ्यात आणून दिली कोणी. पण निरंजनजी भाग्यवान आहात, असं पाठीशी पाठबळ असणं हे फार कमी लोकांच्या नशिबी असतं. तुमचे वडील वसंतरावजी यांचा खूप मोठा इतिहास, तशी एक बॅकग्राऊंड तुमच्या पाठीशी आहे आणि अशा घराण्यात जन्म झालाय तुमचा की राजकारणाचं बाळकडू तुम्हाला मिळालं. त्यांनी जेवढे संबंध महाराष्ट्रात जपले याच्या कहाण्या आजही सांगितल्या जातात. आणि मला आनंद आहे, निरंजनजी माझे मित्र आहेत, त्यांनी सुद्धा आपल्या वडिलांचा वारसा पुढे चालवत तसेच संबंध जपण्याचा प्रयत्न केला. ते everything is fair in love and war सारखं जेव्हा लढायला उभा राहिलो तेव्हा लढायला उभा राहिलो. पण मगाशी मी बोलल्याप्रमाणे आमचा पक्ष आदेशावर चालतो आणि आम्ही अतिशय आनंदाने आणि काही आम्हाला पण परंतु किंतु सुद्धा येत नाही. साहेबांनी सांगितलं की आमचा विषय संपतो. त्याचं मूर्तिमंत उदाहरण अभिजित पानसेपेक्षा इथे बसलेला आहे आमचा अविनाश जाधव. त्याला एकदा सांगितलं की तो महाराष्ट्रात कुठल्याही कानाकोपऱ्यात जातो आणि तो जिल्हा हलवून टाकतो. युतीत आहे आम्ही, काळ जरा जास्त वाढला. त्यामुळे आम्ही आमच्याकडनं मनापासून आश्वासित करतो, फडणवीस साहेब तुमच्यासमोर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ठाणे जिल्हा किंवा कोकण पदवीधर मी हिंदून आलो. आमचे ज्येष्ठ मित्रासारखे रवींद्र चव्हाण साहेब यांच्याशी आमचं बरंच डिस्कशन झालं की काय काय प्रकारे ती स्ट्रॅटेजी करायला पाहिजे, कुठे कुठे कमी आहे, कुठे कुठे जास्त जायला पाहिजे. त्यानुसार सन्माननीय राजसाहेबांचा चरणस्पर्श करून मी अभिजित पानसे आणि अविनाश जाधव इथे वचन देतो की जेवढी जेवढी तयारी आमच्याकडनं झालेली आहे ती सगळी मतं निरंजनचे निरंजनजीच्या पारड्यात पडतील याच्याविषयी खात्री बाळगावी. आणि या सगळ्यात आतापर्यंत जितका रेकॉर्ड झाला नव्हता तो रेकॉर्ड निरंजन डावखरे करतील. आमची पूर्ण साथ आहे. आम्ही ट्वेंटी फोर बाय सेवन सव्वीस तारखेपर्यंत तुमच्या बरोबर आहोतच. एक जुलैला परत निवडून आल्यावर विजय मेळाव्याला आम्ही इथे पुन्हा येऊ. निरंजन, तुम्हाला मनापासून शुभेच्छा.